किती सुंदर साडी आहे बघा तुम्ही साडी बघू शकता पूर्ण ऑल ओव्हर कशी आहे का किती सुंदर कलेक्शन दिलेलं आहे गोल्डनमध्ये तुम्ही ज्वेलरी बघू शकता कानातले दिलेले बिंदिया दिलेली आहे आणखीन एक आर्टिकल बघू शकता तुम्हाला विथ ज्वेलरी दिलेली आहे मार्केटमध्ये पाच हजार दहा हजार रुपये अशी रेंज असते या ठिकाणी पण तुम्हाला या ठिकाणी होलसेल प्राईजमध्ये मिळणार आहे सिंगल पीस पण किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे बघा अप्रतिम साडी आहे नमस्कार आज तुमच्यासाठी गोल्डन कलेक्शन घेऊन आले वैनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमधला गोल्डन कलेक्शन आणि पार्टीवेअर साडीज तुम्हाला फॅन्सी साडीज ट्रेंडिंग साड्या सर्व साड्या आज मी तुमच्यासमोर दाखवणार आहे माझ्या हातामध्ये तुम्ही गोल्डन साडी बघू शकता साऊथ इंडियन पॅटर्न दिलेला आहे लग्नामध्ये भरपूर लोक या साड्या वेअर करतात सुंदर दिसण्यासाठी भरपूर सुंदर आणि युनिक फॅब्रिकमध्ये तुम्ही जर ब्रॉकेटमध्ये पूर्ण ब्लाऊज बघू शकता त्याचबरोबर आणखीन तुम्हाला गोल्डनमध्ये आर्टिकल दाखवणार आहे मी हे बघा किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे गोल्डनमध्ये किती सुंदर फॅब्रिक दिलेलं आहे याचा गोल्डनमध्ये तुम्ही बघू शकता गोल्डनमध्ये अजून एक नवीन शेड आलेला आहे नवीन शेडसुद्धा तुम्हाला मी आज दाखवतोय बघा किती सुंदर कलेक्शन दिलेलं आहे गोल्डनमध्ये हे दोन्ही गोल्डनचेच आहेत पण तुम्ही याचा शेड बघू शकता याला ग्रीन शेड दिलेला आहे आणि याला राखाडी कलरचा शेप दिलेला आहे गोल्डन मध्ये आणखीन एक आर्टिकल बघू शकता तुम्ही साऊथ इंडियन आर्टिकल आहे माझ्या समोर बघा किती सुंदर आर्टिकल दिलेलं गोल्डन मध्ये मार्केटमध्ये पाच हजार दहा हजार रुपया अशी रेंज असते या ठिकाणी पण तुम्हाला या ठिकाणी होलसेल प्राइस मध्ये मिळणारे सिंगल पीस पण माझ्या हिसा बावीसशे तेवीसशे रुपयापर्यंत या साडीची प्राइस असेल वेगळे सा साड्यांची प्राइस आहे सर्व साड्यांची वेगळी वेगळी प्राइस तुम्ही गोल्डनचं आणखीन एक कलेक्शन बघू शकता माझ्या हातामध्ये सर्व साड्या तर ओपन करून दाखवता येणार नाही पण तरी देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न वाव अप्रतिम साडी मार्केटमध्ये आठ हजार दहा हजार रुपयापर्यंत विकली जाते फक्त चार हजार आठशे मध्ये या आणि घेऊन जा स्क्रीनशॉट घेऊन येऊ शकता चार हजार आठशे रुपये फक्त त्याचबरोबर आणखीन तुम्हाला मी या ठिकाणी व्हेरायटी दाखवणार आहे आज नवरीच्या नवीन शालूमध्ये आर्टिकल आलेले आहेत तुम्ही आर्टिकल बघू शकता जवळून दाखवा किती सुंदर आर्टिकल दिलेलं बघा बघू शकता तुम्ही किती सुंदर आर्टिकल दिलेलं आहे याच्यामध्ये तुम्हाला कलर देखील भरपूर युनिक आणि ट्रेंडिंग कलर तुम्हाला भेटणार आहेत फटाफट स्क्रीनशॉट घ्या लग्नाचं लग्नाचं काम आहे घाई गडबड करू नका चॉईस करण्यामध्ये आणि आणखीन एक आर्टिकल बघू शकता है। तुम्हाला विथ ज्वेलरी दिलेली आहे तुम तुमच्या समोर मी काढतोय बघा पैठणी बघू शकता तुम्ही हे फॅन्सी कलेक्शन आहे ट्रेंडिंग कलेक्शन आहे याचं काही नाव मला माहित नाहीये साईडला गोंडे देखील तुम्हाला दिलेले फॅब्रिक एकदम सॉफ्ट फॅब्रिक मध्ये तुम्हाला या ठिकाणी येणार आहे तुम्ही साडी बघू शकता पूर्ण ऑल ओवर कशी आहे कॉपरमध्ये तुम्हाला या ठिकाणी ज्वेलरी देखील दिलेली आहे कॉपरमध्ये तुम्ही ज्वेलरी बघू शकता कानातले दिलेले बिंदिया दिलेली आहे ज्वेलरी ओरिजिनल कॉपरमध्ये तुम्हाला ज्वेलरी राहणार आहे त्याचबरोबर आणखीन साड्यांचा स्टॉक तुमच्या समोर घेऊन येतोय तुम्ही कलेक्शन बघू शकता स्पेशली लगन सराई स्पेशली लगन सराईमध्ये लोक भरपूर लांब लांब जाऊन शोधत असतात हे शालूचे आर्टिकल तुम्हाला लवकर कुठेच मिळणार नाहीत जे वहिनी साहेब होलसेल साड्यांच्या गोडांमध्ये तुम्हाला मिळतं बघा तुम्ही कलर बघू शकता किती सुंदर आणि युनिक कलर दिलेले आहेत बघू शकता फट फटा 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 तुम्ही पूर्ण साड्या बघा किती सुंदर साड्या दिलेल्या आहेत फटाफट स्क्रीनशॉट घ्या फटाफट आणि लवकरात लवकर वहिनी साहेब होलसेल साड्यांच्या गोडांमध्ये येऊन तुमची शॉपिंग चालू करा तुम्ही बघा किती सुंदर कलेक्शन आहे आणखीन तुमच्या समोर मी कलेक्शन दाखवणारे पार्टीवेअर कलेक्शन मध्ये देखील तुम्हाला भरपूर आर्टिकल येणार आहेत तुम्ही माझ्या हातामध्ये मा पार्टीवेअर कलेक्शन बघू शकता पूर्ण प्लेनमध्ये साडी आहे साइडला सिरॉस्की बॉर्डर दिलेली आहे किती सुंदर बॉर्डर दिलेली आहे पूर्ण प्लेनमध्ये त्याचबरोबर आज तुमच्यासमोर आर्टिकल दाखवणार आहे मी सुंदर सुंदर आर्टिकल बाकी किती सुंदर साडी आहे बघा तुम्ही किती सुंदर साडी आहे भरपूर आर्टिकल आज कव्हर करणार आहे आज फक्त तुम्ही आर्टिकल बघत राहा म्हणजे तुमचं मन रमेल आज फक्त तुम्ही आर्टिकल बघत रहा आर्टिकल हे बघा फॅन्सी आर्टिकल सर खूप सुंदर वैनी साहेब होलसेल साड्यांचं हे भिवंडीतील नाही तर पूर्ण मुंबईतील सर्वात मोठं गोडाऊन आहे तुम्ही डायरेक्ट गोडाऊनमध्ये माल घेऊ शकता बघा किती सुंदर आर्टिकल भरपूर लोक या संधीचा फायदा उचलतात जर तुमच्यापर्यंत आमचा व्हिडिओ पोहोचला असेल तर तुम्ही या संधीचा फायदा उचलू शकता सिंगल पीस पण तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळणारे डायरेक्ट टू कस्टमर देखील या ठिकाणी आहे प्राइस रेट असेल या साडीचा मार्केटमध्ये मिळणारी पाच ते सहा हजाराची साडी तुम्हाला ही साडेतीन चार हजारामध्ये मिळून जाईल आणखी तुम्ही आर्टिकल बघू शकता किती सुंदर आर्टिकल दिलेला आहे फक्त चार हजार आठशे रुपये याच्यामधला वाईन कलर तुम्हाला आता दाखवतोय मी बघा किती सुंदर दिलेलं आहे जवळून दाखवा बघा किती सुंदर दिलेलं आहे प्रकारची अशी साडी होणार आहे सुंदर सुंदर आर्टिकल दिले आहेत तुम्हाला एकदम म्हणजे एखाद्या स्त्रीचं मन मोह मोहित करणारे आर्टिकल आहेत बघा याच्यामध्ये कलर देखील तुम्हाला भरपूर कलर दिलेले आहेत

तुम्ही याच्यामधलं वर्क बघू शकता मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे खूप प्रीमियम क्वालिटीची साडी वाटते सर खूप सुंदर साडी आहे ही बघा तुम्ही बाकी ती सुंदर साडी आहे पूर्ण नेचर प्रिंट दिलेली आहे डिजिटल प्रिंट मुनिया बॉर्डर दिलेली आहे याला आणि त्याच्यामध्ये ना तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी गोंडे देखील मिळणार आहेत तुम्ही गोंडे पण पदराला लावू शकता आणि तुम्हाला ज्वेलरी देखील या ठिकाणी आहे बघू शकता तुम्ही ज्वेलरी असे भरपूर आयटम आहेत वेगळे वेगळे आयटम आहेत तुम्हाला बघा पूर्ण महाराष्ट्रीयन लुक देणारी साडी आहे एकदम सुंदर साडी आहे तुम्ही साडीचं कलेक्शन बघा किती सुंदर साडी साऊथ इंडियन लुक देणारी साडी आहे साऊथ इंडियन लुक देणारी साडी तुम्हाला याला वेगळी ज्वेलरी घ्यायची गरज नाही तुम्हाला ज्वेलरी याच्या सोबतच तुम्हाला येणार आहे या ठिकाणी साडी बघा किती सुंदर आहे फक्त दोन हजार रुपये फक्त, हो फक्त, था। फक्त दोन हजार स्क्रीनशॉट घेऊन पण येऊ शकता तुम्ही दोन हजार रुपयाला साडी येणार ही फक्त दोन हजार स्क्रीनशॉट घ्या या मी दिलेले रेट त्याच रेटमध्ये तुम्हाला साडे या ठिकाणी मिळणार आहेत कुठली तुमची फसवणूक या ठिकाणी होणार नाही बघा अशा प्रकारचा ट्रेंडिंग आर्टिकल वहिनी साहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊन मध्ये असतो जर तुमच्या घरी लग्न असेल किंवा तुमच्या घरी लग्नाचा बस्ता करायचा असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर रुपयापासून वहिनी साहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये साडीची सुरुवात होते साड्या घ्या डायरेक्ट गोडाऊनमधून आमचं गोडाऊन भिवंडीला आहे आमचा पत्ता आहे वहिनी साहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन अपोजिट पारसिक बँक नारपोली पेट्रोल पंपाच्या बाजूला स्क्रीनवर नंबर चालू आहे भिवंडी स्टेशन पासून मोजक्या पाच मिनिटाच्या अंतरावरती आमचं गोडाऊन आहे स्क्रीनवर नंबर चालू आहे जर तुम्हाला काय इन्फॉर्मेशन हवी असेल तर स्क्रीनवर नंबर चालू आहे आम्हाला कॉल करा आणि आमचं लाईव्ह लोकेशन आणि ॲड्रेस मागून तुम्ही तुमचा बस्ता बांधून तीस ते चाळीस टक्के रक्कम तुमची वाचू शकता थँक्यू थँक्यू